नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ मी संध्या माझ्या चॅनलमध्ये मा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते बघा मंडळी आज आपण नागपंचमीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत नागपंचमीचा उपवास कसा करायचा कधी धरायचा तो उपवास त्या उपवासाला काय खावे काय खाऊ नये त्याचबरोबर नागपंचमीचा नागपंचमी वारुळाची आपल्याला पूजा कशी करायची ती कशी करायची बघा आपल्या घरी नागदेवतेची पूजा आपल्याला कशी करायची वारुळापर्यंत जर तुमचं जाणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायला पाहिजे त्यानंतर नैवेद्य काय दाखवायचं आहे कोणती कामे आहेत त्या दिवशी जी आपल्याला करायची आहेत पूजेचे संपूर्ण फळ मिळण्यासाठी आपल्याला कोणते नियम आहेत जे आपल्याला पाळले पाहिजेत नागपंचमीची कथा काय आहे ही पूजा करत असताना कोणता मंत्र आहे जो आपल्याला या दिवशी आवर्जून मनायचा आहे ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा तर बघा मंडळी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला आहे नागपंचमी आणि बघा श्रावणातील पहिला शुक्रवार आणि नागपंचमी एकाच दिवशी आहे आलेली आहे बघा श्रावणातील पहिल्या शुक्रवारी आपण जीव जीवतीची पूजा करतो यालाच जरा जिवंतिका पूजन असेही म्हणतात बघा प्रत्येक शुक्रवारी ही पूजा करायची असते आणि यावर्षी तर शुक्रवार शुक्रवारीच नागपंचमी आलेली आहे तर बघा या दिवशी नागपंचमीचा उपवास देखील आपल्याला करायचा असतो तर बघा मंडळी हा उपवास आपल्याला आदल्या दिवशी करायचा असतो म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे यावर्षी आपल्याला उपवास करायचा आहे आठ तारखेला बघा आपल्याला उपवास करायचा आहे गुरुवारी आठ तारखेला यालाच नागचतुर्थी हिचा उपवास असं सुद्धा म्हटलं जातं तर हा उपवास आपल्याला नागपंचमीच्या आदल्या दिवशी करायचा आहे आपल्याला नागपंचमीचा उपवास हा हा उपवास भावासाठी धरला जातो बघा हा उपवास आपण नागदेवतेला भाऊ मानून प्रत्येक महिला प्रत्येक कुमारिका मुलगी हा उपवास करतात तर हा उपवास भावासाठी म्हणजे नागदेवतेला भाऊ मानून आपण हा उपवास करायचा असतो आता या उपवासामध्ये आपण काय खायला पाहिजे तर बघा या उपवासामध्ये असं म्हटलं जातं की नागाचे अंडे गोल गोल असतात म्हणून जे गोल पदार्थ आहेत जसं साबुदा भगर वगैरे असे पदार्थ खाऊ नये असं सांगितलं जातं तर बघा त्यामध्ये जर तुम्हाला खायचे झाले तर तुम्ही दुधाचे पदार्थ खाऊ शकता किंवा तुम्ही फळ सुद्धा खाऊ शकता कुठलाही गोड पदार्थ आपण या उपवासाला खायचा असतो पण बघा जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर नाही केला तरीही चालणार आहे पण पं नागपंचमीची पूजा आपल्याला करायची आहे आता बघा या दिवशी आपण कोणती कामं करू नये असं सांगितलं जातं तर बघा या दिवशी तवा ठेवू नये असं सांगितलं जातं या दिवशी चुलीवर तवा ठेवू नये विळीने चिरू नये तळण करू नये अ पूर्वापार सांगत आलेले आहेत बघा तर त्याच्यानंतर जर आता या नागपंचमीची आपल्याला पूजा कशी करायची बघा आता प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ही पूजा केली जाते प्रत्येकाने आपापल्या परीने जशी तुमच्या घरी तुमच्या आजूबाजूला पूजा केली जाते तशी तुम्ही पूजा करा आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे पूजा करू शकता बघा या पूजेमध्ये आता जर तुम्हाला तुमच्या असा बहुतेक ठिकाणी बघा मातीचे नागोबा भेटतात त्यांची पूजा केली जाते काही काही ठिकाणी रांगोळीची रांगोळीने नागोबा काढले जातात आणि त्यांची पूजा केली जाते पाटावर नागोबा काढतात त्याची पूजा केली जाते काही काही ठिकाणी तांदळाने नागोबा काढतात आणि त्याची पूजा केली जाते अर्थात काय नागोबाच्या प्रतिकात्मक एखादे कुठलेही नागोबा आपण काढायचे आणि त्यांची पूजा करायची त्यांना पाटावर बसवायचं त्यांची पूजा करायची अशी ही प्रथा आहे तर बघा आता आमच्याकडे अशी केली जाते आम्ही काय करतो एक पेपरवर नागोबा काढतो एक नागोबा असतो एक नागिन असते नागोबा बघा त्यांच्यावर असा तुरा असतो म्हणून ते नागोबा म्हटलं जातं आणि ज्यांना विणी असते ती नागिन असं म्हटलं जातं आणि त्यांची दोन पिल्ले असतात एक नागो त्यामध्ये पण एक नागिन असते आणि एक अस नागोबा असतो अशी असं चित्र काढायचं आणि या चित्राची आपल्याला नागोबा म्हणून प्रतिकात्मक नागोबा म्हणून त्यांची आपल्याला पूजा करायची आहे तर बघा त्या यासाठी असे चित्र काढायचं त्याला हळद कुंकू अक्षदा व्हायची धूपदीप दाखवायचा वस्त्रमाळ घालायची जर असेल तर फुलांचा हार घाला फुलं व्हा यामध्ये या पूजेमध्ये अवश्य म्हणजे दुर्वा आणि आघाड्याचा जास्त प्रमाणात उपयोग केला जातो जर तुम्हाला कुठलंही फुल नाही मिळालं तर तुम्ही फक्त दुर्वा आणि आघाडा देवाला अर्पण करू शकता नागदेवतेला आणि बघा आघाडा आणि दुर्वा याला या श्रावण महिन्यामध्ये खूप महत्व आहे त्यामुळे तुम्हाला आणि आघाडा आणि दुर्वा कुठेही मिळून जातात जर मिळालंच तर हे घेऊन या आणि त्याच्यानंतर धूपदीप दाखवायचा आरती करायची आणि कथा ऐकायची आता ही कथा काय आहे आपण या व्हिडिओच्या शेवटी नक्की पाहूयात तर त्याच्यानंतर दुधाचा आपल्याला इथे नैवेद्य दाखवायचा आहे दूध साखरेचा सा नैवेद्य नागोबाला दाखवायचा आहे विशेष म्हणजे या पूजेमध्ये लाह्यांचा नैवेद्य दाखवला जातो गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला फुटाण्याचा नैवेद्य दाखवा आणि लाह्या विशेष म्हणजे ज्वारीच्या लाह्यांचा नैवेद्य नैवेद्याचा मान असतो या पूजेमध्ये पूर्वापार चालत आलेल्या ज्वारीच्या लाह्या करतात आता जर तुम्हाला ज्वारीच्या लाह्या नाही भेटल्या तर तुम्हाला ज्या भेटतील तांदळाच्या भेटतील कुठल्याही लाह्या भेटल्या तर त्या पूजेमध्ये तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवायचे आहेत त्याचबरोबर या दिवशी पूर्णाचा देखील स्वयंपाक केला जातो प्रत्येक मुलगी या दिवशी आपल्या माहेरी जाते माहेरी आपल्या मुलीला लग्न झालेल्या मुलीला माहेरी बोलवतात तिचे लाड पुरवले जातात आणि मुली झोका खेळतात छान त्यांचे लाड करतात असा हा स्त्रियांसाठीचा महिलांसाठीचा हा सण असतो नागपंचमीचा प्रत्येक मुलगी आपल्या पहिल्या लग्न झाल्याच्या नंतर पहिल्या सणाला तर नागपंचमीच्या पहिल्या सणाला आपल्या माहिरी आणि त्याचबरोबर यामध्ये पूर्णाचा देखील नैवेद्याचा मान असतो पण बघा तवा टाकत नाही थळण करत नाही तर त्यामुळे कानोले केले जातात कुठे कुठे बघा दिंडे म्हणतात याला कोणी कुणी कानोले म्हणतात अशी पोळी चपाती लाटून त्याच्यामध्ये अं पुरण भरलं जातं आणि करंजीच्या आकाराचे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आपापल्या भागामध्ये केले जातात पण ते भाजले किंवा तळले जात नाहीत तर ते उकडून त्याचा नैवेद्य नागोबाला दाखवला जातो तर अशा प्रकारे दे पुरणाचा देखील नैवेद्य दे केला जातो काही काही ठिकाणी पूजा करेपर्यंत अं तवा ता टाकत नाहीत आणि नंतर पूर्ण नागो पुरणाचा स्वयंपाक दुपारच्या नंतर कुणी खूप बऱ्याच ठिकाणी केला जातो तर अशा प्रकारे आपल्याला साधी सोपी जास्त वेळ लागणार नाही पाच दहा मिनिटांमध्ये तुमची ही पूजा होणार आपण नागपंचमीची कथा ऐकूया तर मणिपूर नावाचे एक गाव होते तिथे एक शेतकरी राहत होता एक दिवस तो आपल्या शेतामध्ये नांगरीत होता शेतात एक वारुळ होते नांगरता नांगरता नांगराचा फाळ हा वारुळावरून फिरला वारुळ उद्वस्त झाले त्या वारुळात नागिणीची पिल्ले होती ती मारली गेली त्यावेळी नागिन बाहेर गेली होती परत येऊन पाहते तर ती मुले मेलेली होती आता काय करावे तिला कळत नव्हते ती खूप संतापली चिडली तिने सुडाच्या भावनेने शेतकऱ्याच्या घरी गेली शेतकऱ्याच्या साऱ्या कुटुंबाला तिने दंश केला सगळे मेले शेतकऱ्याची एक मुलगी सासरी गेली होती ती वाचली नागिन तिच्या सासरी गेली तिच्या घरी पोहोचताच तिला एक दृष्ट पाहू दृश्य दिसले ते दृश्य पाहून ती नागिन दारातच थबकली ती मुलगी पाटावर नागाचे चित्र काढून त्याची ती पूजा करत होती तिने दुधाचा नैवेद्य दाखवला नमस्कार केला आणि हात जोडून सुखी ठेव अशी प्रार्थना केली हे पाहून नागिन संतोषली शांत झाली शेतकऱ्याच्या मुलीवर ती प्रसन्न झाली तिच्या कुटुंबियांचा कुटुंबियांना नागिनीने जीवनदान दिले तो दिवस होता श्रावण शुद्ध पंचमीचा तेव्हापासून पूजेची पंचमी प्रथा पडली आहे बघा आपला देश हा शेती प्रधान देश आहे हा साप आपल्या शेताचे रक्षण करतो म्हणून त्याला क्षेत्रपाल देखील म्हणतात सापाला सुगंध आवडतो चंदनाच्या वृक्षाखाली तो निवास करतो म्हणून म्हणून भारतीय संस्कृतीला तो खूप प्रिय आहे बघा तर अशी ही पुराणामध्ये नागपंचमीची कहाणी सांगितली जाते जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही ही नागपंचमीची पूजा करा आणि ही कहाणी ही छोटीशी कहाणी वाचा त्यामुळे तुम्हाला पूर्ण पूजेचं फळ मिळणार आहे तर झाल्याच्या नंतर तुम्ही वारुळाची देखील पूजा करू शकतात या दिवशी ही पूजा केली जाते बघा शेतकऱ्याचा मित्र म्हणतात नागाला म्हणून त्यांची पूजा पूजा ही केली जाते तर बघा जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही वारुळापर्यंत जा आणि वारुळाची देखील पूजा करा त्यामध्ये पूजेमध्ये तुम्ही दूध घेऊन जा लाह्या घेऊन जा आणि पूजेचे साहित्य घेऊन जा बघा जर तुमच्याजवळ वारुळ असेल तर तिथे जाऊन तुम्ही पूजा करा नसेल वारुळ तर अशा प्रकारे घरी देखील तुम्ही पूजा पूजा करू शकता करत असताना आपल्याला त्यावेळेस आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो आणि जेव्हा आपण पूजेला सुरुवात करू तेव्हापासूनच या मंत्राचं आपल्याला उच्चारण करायचं आहे तर हा मंत्र आहे अनंतादी नागभ्यो नमहा नागभ्यो नमहा या मंत्राचा उच्चार करत करत आपल्याला ही पूजा करायची आहे तर सर्वांनी ही पूजा करा जर तुम्हाला शक्य झालं तर तर पूजा करा पूजा झाल्याच्या नंतर तुम्ही नक्की ही नागपंचमीची कथा आहे ती नक्की ऐका तर ही छोटीशी माहिती होती की नागपंचमीची पूजा कशी करायची कथा काय आहे हे सर्व मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ